उपयोगी वस्तू आणल्यात तुमच्यासाठी सगळ्यांनी ह्यांनी.
100 आहे काय सर?
हा, आहेत आतमध्ये.
आहे आहे.
होईल ना यूज?
आतमध्ये बघ ना.
आहेत आहेत.
आहे ये.
सगळ्यांना जेवण दिलं होतं, बिर्याणी केली होती. मग यावेळेस थोडंसं चेंज दिलं त्यांनी, ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या. इथे पण या सर आतमध्ये. इथे
ये ये.
यूज होगा ना आपके लिए या नहीं? Thank you बोलिए उनको जिन्होंने दिया है.
ठीक है, देने वाले से कभी मन
85.
ते खरोडीकर तिकडे बसले, टीव्ही बघते.
दिले त्यांना त्यांनी.
काय आपलं नाव सर?
विक्रम.
त्यांनी मागच्या वेळेस जेवण दिलं होतं सगळं त्यांच्या फॅमिलीने. यावेळेस उपयोगी अशी गोष्ट दिली सगळ्या जेंट्ससाठी.
ओके, धन्यवाद.
पुढच्या वेळेस सगळ्या आपल्या लेडीज.
लेडीजसाठी हां, शक्यतो मॅक्सी वगैरे कम्फर्टेबल आहे लेडीजला.
लक्षात.
वरती जेंट्स नाही शक्यतो कोणी.
नाही ना?
नाही, हे बाबा गेले साठी दिली त्यांनी.
ठीक आहे, नाही आलं माझ्या लक्षात.
आलं ना?
ठीक आहे, प्रॉब्लेम.
बोला.
नमस्कार. ओमकार पवार याच्या स्मरणार्थ किरण फाउंडेशन, किरण प्रतिष्ठान आहे ह्यांचं आणि हे सगळे त्यांचे फ्रेंड सर्कल आहे. दर महिन्याला त्यांचा संकल्प आहे की प्रत्येक महिन्याला येऊन वृद्धाश्रमामध्ये आजी आजोबांना ज्या गरजेच्या वस्तू लागतात तर इथे त्या डोनेशन स्वरूपात देतात. मागच्या वर्षी जेवण दिलं होतं मागच्या महिन्यामध्ये आणि प्रत्येक महिन्याला हा त्यांचा संकल्प असतो. आणि यावेळेस ज्या खरंच गरजेच्या वस्तू आहे, म्हणजे मी पण कधी विचार नव्हता केला, पण ह्या सगळ्यांनी आमच्या येथील जेवढे ज्येष्ठ नागरिक आहे, आजोबा आहेत, तर त्यांच्यासाठी खरंच खूप खोल विचार केला. म्हणजे माझ्या मनात पण असं आलं नव्हतं की खरंच त्यांना ही गोष्ट गरजेची आहे का, कारण ही प्रत्येकाची पर्सनल गोष्ट असते, पण असे विचार करणारे लोक फार कमी भेटतात. तर यावेळेस सरांनी जेवढे आपले इथे जेंट्स आहेत तर इनरवेअर दिलेल्या आहे जेंट्ससाठी आणि खास आजोबांसाठी दिलेल्या आहेत आणि खरोखर ही गोष्ट गरजेची असते. आता इथे जेव्हा ज्येष्ठ नागरिक आपल्याकडे राहतात, बऱ्याच वेळा नातेवाईकसुद्धा हा विचार करू शकत नाही की तुम्हाला ह्या वस्तू गरजेच्या आहेत का आणि ही गोष्ट लागती का. पण आज ह्यांनी सगळ्यांनी इतका छोटासा विचारसुद्धा केला, हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि अगदी तुमच्या किरण प्रतिष्ठानचे मनापासून धन्यवाद, कारण असा विचार मनात येणं ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण आपण दरवेळेस नाश्ता, जेवण वगैरे सगळं देतो, पण खूप मला तुमची संकल्पना आवडली आणि ह्या गोष्टीची खूप गरज आहे. तर धन्यवाद.